भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.
आज आपण पाहतोय की आयुर्वेदासारखा जो ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये अनेक आपल्याला उपचार पद्धती त्या ठिकाणी पाहायला मिळतात, शल्यचिकित्सासारखा जो काही विषय आहे, आपण असं मानतो की तो आमच्या भारतातनं सुरू झाला, त्याची अनेक पुस्तकं आपल्याला पाहायला मिळतात. आज वेगवेगळ्या प्रकारच्या संहिता ज्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या संहितांमध्ये इतकं विज्ञान दडलेलं आहे आणि म्हणून याच्यावर संशोधन होणं हे गरजेचं आहे. आणि मला विश्वास आहे की प्रशांतजी, तुम्ही या दोन्ही पुस्तकांनी या इतक्या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी विचारार्थ आणलेल्या आहेत की यातनं राज्यकर्ते म्हणून आम्हालाही प्रेरणा मिळते की आपल्यालाही याच्याकरता काहीतरी केलं पाहिजे, अन्यथा आपण केवळ गोडवे गात राहू, परंतु आपण पुढच्या पिढ्यांना काही देणार नाही. आणि म्हणून मी निश्चितपणे आपलं मनापासून अभिनंदन करतो. यातनं मिळालेल्या प्रेरणेचा योग्य उपयोग हा आम्ही करू असं मी आपल्याला आश्वस्त करतो आणि आपण ही शोधयात्रा अशीच सुरू ठेवावी जोपर्यंत ज्ञानाचे सगळे खजिने हे प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रशांतजींची शोधयात्रा सुरूच राहावी. आणि जेव्हा जेव्हा तुमचा शोध लागेल त्या त्यावेळी मी पुन्हा येईलच, त्याच्यामुळे आम्ही सगळेच येऊ, एवढा या निमित्ताने सांगतो.
भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी एक विशेष सूचना आणि निवेदन. आपण यांना पाहिलं का? कौशल विष्णू थोटे या नावाचा मुलगा, अंदाजे वय 20 वर्ष, हा दिनांक 20 मे 2025 रोजी हतनूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून हरवला आहे. कोणास आढळून आल्यास कृपया 9665715717 किंवा 8830850317 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावरती संपर्क साधा. आपणास अवश्य बक्षीस दिले जाईल. मुलाचं नाव आहे कौशल विष्णू थोटे, वय अंदाजे 20 वर्ष. धन्यवाद. सूचना संपली.